मधून आज आलोय चिपळूणला. अचानक भयानक एंट्री मारले. ए चला, ए चला, ए. पाऊस पण खूप आहे इकडे आणि भयान अशी शांतता. तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज स्वागत करतो आपला स्वर्गनगरी चिपळूणमधून. आज आलोय चिपळूणला. अचानक भयानक एंट्री मारले. तर कशासाठी आलोय, का आलोय ते बघूयाच पुढं आपण. चला, आता पप्पा आलेत का बघूया. आता आपल्या रिक्षाने जायचं आहे. चला, I think रिक्षा आलेली दिसत नाही आपली. बघूया पप्पा कुठं राहिले. चला, थंडगार असं वातावरण घराच्या मस्त सुंदर आणि थंड असं वातावरण आहे. चला, डायरेक्ट भेटू आता घरी. तर आलो घरी, पटकन जेवण घेतलं, आंघोळ वगैरे केलं आणि जेवण घेतलं. तर आत्ता जायचं आपल्याला वरती सानेवरती. तर भाऊ बघा आपला कसा शर्ट वगैरे घालून एकदम टाकटीक जायचं आपल्याला सानेवरती. आता सानेवरती जातच होतो तर आपला ब्लॅक घोडा हा बघा. तुम्हाला आता बरेच दिवस मी मुंबईला असतो, त्यामुळे गाडी अशीच उभी असते. तर आपण स्टार्टर मारून बघूया. उद्या जायचं आपल्याला कुठेतरी फिरायला. उद्या स्टार्ट होते का आपली गाडी? स्टार्टर झाला पाहिजे, स्टार्ट झाली पाहिजे. ओके, आपली गाडी पहिल्याच किकमध्ये स्टार्ट झालेली आहे. तर कसा आहे आपला ब्लॅक घोडा? जायच्या आधी धुतली नव्हती गाडी. तुम्ही बघू शकता, सर्वजण सानेवरती गेलेत. पूर्ण तीन वाडीतली लोक सानेवरती गेलेत. आज घटस्थापना असते, वरतीच गरबा असतो. सर्व सानेवरती गेलेत. पाऊस पण खूप आहे इकडे आणि भयान अशी शांतता. वारा सुद्धा सुटलाय. आता चालू मी पण, कोणच नाही इकडे. एकच घर चालू आहे, हा बंदच आहे आमचा. हे बाकी वरती घरं चालू आहे. आता आम्ही बाकी सर्व गेलेच वरती सानेवरती, आता मी पण चालू. चला, पटकन लॉक लावून घेतो आणि जातो वरती. भेटूया डायरेक्ट वरती सानेवरती. तर फायनली आता आलोय आपल्या सानेवरती. तर आता आपल्याला दाखवलं आमच्याकडचा गरबा बघा, आमच्याकडचा गरबा.
पब्लिक कमी आहे आज, पहिलाच दिवस आहे म्हणून आज पब्लिक कमी आहे. नेक्स्ट 2-3 डे मध्ये भरपूर क्राऊड वाढणार आहे आता. पोरं बघा, पोरांचा नुसता टाइमपास, शिल्लक टाइमपास चालला आतमध्ये. देवाचं दर्शन घ्या. त्या प्रसादवाला आला, प्रसाद प्रसाद. बाबा दर्शन घेऊया आपण. देव खेम वाघजाई मानाई आणि पद्मावती. हा बघ यांचा आवाज बघ, आमचा रेडा पाळलेला रेडा आहे आमचा. हे आला, चला चला चला, पोरं चालले दादा नाचायला, चला चल चल. चला चला नाचाय चला. मी राखण करायला, तुम्ही जा पुढं. पोरं आपली जातात नाचायला, जावा दाखवतो तुम्हाला. उठ जरा. वाट धरला नाही पोरांनी. इतक्या फोर्स नंतर पोरं आपली आता गेलेत नाचायला. थांब थांब दाखवतो, सीन दाखवतो तुमच्या, थांब. नेमकीच टकली आहेत आपल्याकडे नाचायला. पहिलाच दिवस असल्यामुळे आज काय पब्लिक नाही जास्त. तर आपल्या भावाच्या चॅनलसाठी आपला अंतर वगैरे काहीतरी सांगतोय, 2 मिनिटं. हा बोल.
चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा, पुढे गेला पाहिजे भाऊ आपला.
हा. एका वाक्यात फास्ट मध्ये बोल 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 बोल.
सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
तोच पाहिजे आपल्याला. आपल्या चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आरती वगैरे करून आता जस्ट आलो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून बघा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.